लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र अद्वैतने नैनाला जो हार दिलेला असतो त्या हाराचं बिल आणून तिच्याकडे दिलेलं असतं आणि तो नैनाला सांगतो, तू जो नेकलेस घेतलास ना त्याचं हे बिल. कसं आहे ना, आमच्या इथे कोणतीही गोष्ट ही चांदेकरांच्या घरात येताना सुद्धा त्याचं बिल द्यावं लागतं. आता ह्या बिलाचं म्हणजे तुझ्याकडे हार तर आलेला आहे पण त्याचं बिल पेड करायला लागेल, कारण बाकीचे हिशोब वगैरे सगळे असतात ना, त्यामुळे हे बिल तुझ्या नवऱ्याला नेऊन द्यायचं आणि आता ते बिल पेड करायला सांगायचं, कारण चांदेकरांची ही अशीच रीत आहे. घरामध्ये आलेली प्रत्येक गोष्टीचं हे बिल दिलं जातं. म्हणजे घरात जरी आता तुझं मंगळसूत्र वगैरे लग्नाच्या वेळेला आलं होतं ना, त्याचं सुद्धा बिल घरामध्ये येतं, त्यावेळेला बिल आबांनी पेड केलं होतं. आता तुला हे बिल कुणाकडे घेऊन जायचं आहे, कुणाकडून पैसे घ्यायचे आहेत ते तू ठरवायचं, असं म्हणत अद्वैतने एका झटक्यात नैनाला तिची लायकी दाखवलेली असते. नैना बिल तर घेते पण आता कुणाकडे भिका मागायच्या हा विचार करते. राहुल तर कफल्लक, राहुल तर इतके पैसे देणार नाही, आपल्याला हार मिळालाय म्हणून ती भलत्याच खुशीमध्ये असते. पण आता बिलासाठी कुणापुढे हात पसरायचे, आबांकडे जायचं का राहुलकडे जायचं हे तिला काहीच कळत नसतं. मग मात्र बिल देऊन ज्या वेळेला अद्वैत रूममध्ये येतो त्यावेळेला त्याच्या पाठोपाठ त्याला जाब विचारायला जेव्हा ती येते तेव्हा कला आणि अद्वैत या दोघांचं रूममधलं बोलणं ऐकते. त्यावरती कला अद्वैतला सांगत असते, मला वाटत होतं की नैनाताईने जे काही केलं त्या सगळ्याचं तू न या पद्धतीने असा हँडल करशील मला खरंच वाटलं नव्हतं, पण आज तू ज्या पद्धतीने नैनाताईला हँडल केलंस ना मला एकदम छान वाटलं. तिला बिल देऊन तिची चुकी दाखवून दिलीस ना, यापुढे कोणतीही एक्सक्लुझिव्ह नेकलेस कोणतंही काही मागण्याच्या आधी ती शंभर वेळा विचार करेल इतकं मात्र नक्की, असं म्हणत आता कला अद्वैतचं कौतुक करत असते. नैनाला खूप राग येतो आणि ती विचार करते, अच्छा म्हणजे ही कला माझ्या विरुद्ध अद्वैतचे कान भरते. हा अद्वैत आधी माझ्या मागे पुढे करायचा, तोच अद्वैत आता कलाच ऐकतोय. ते काही नाही, या सगळ्यावरती मला ताबा मिळवायलाच पाहिजे, या कलालाच धडा शिकवायला पाहिजे. ही कला कशी खोटारडी आहे, ही कला कशी चुकीची आहे, कशी चुकीच्या माणसाची बाजू घेते हे मी सिद्ध करणार. आणि यासाठी कपटी नैना आपल्या बहिणीला पण म्हणजे छोट्या बहिणीला काजूला पण वापरायला कमी करणार नसते. त्यातच एक मोठा प्रसंग घडतो, ते म्हणजे काजू आता संगीताने बनवलेली चकली, लाडू आणि अजून बरेच पदार्थ नैनाचे डोहाळे पुरवण्यासाठी घेऊन आलेली असते. नैनाचे डोहाळे पुरवण्यासाठी ती वस्तू घेऊन येते आणि ती सोफ्यावरती बसते. सोफ्यावरती कुणालाही न सांगता बसल्यामुळे इकडे आता चिडलेली रोहिणी सांगते, ए मुली, तुझी हिंमत कशी झाली का या घरात यायची? तुझी लायकी आहे का या घरामध्ये यायची? आणि तंगड्यापासून सोफ्यावरती बसलेस ते. तितक्यात तिथे श्रीकांत येतो आणि काय झालं रोहिणी? रोहिणी म्हणते, ही बघ ही मुलगी इकडे आले. यावरती श्रीकांत म्हणतो, रोहिणी अगं या असल्या माणसांसोबत बोलण्यासाठी आपल्याला वेळ आहे का?
चल आपण इकडून जाऊया, या माणसांशी बोलण्याची यांची लायकी तरी आहे का, असं म्हटल्यावरती काजू चिडते आणि काजू सांगते, हे बघा इथे मी माझ्या बहिणींना भेटायला आलेली आहे, त्यानंतर तुम्ही ना माझ्याशी नाही बोललात तरी चालेल, मी माझ्या बहिणींना भेटेन आणि तशीच तिकडून निघून जाईन, असं म्हणत काजू आता श्रीकांतला सडेतोड उत्तर देते. श्रीकांतच्या रागाचा पारा चढतो. आधीच इगो असलेला श्रीकांत जोरात ओरडतो, ए मुली तुझी हिंमत कशी झाली ग माझ्याच घरात येऊन मलाच आवाज द्यायची, चल चालती हो इथून, सिक्युरिटीला बोलवतो, आत्ताच्या आत्ता इथून तुला चालती करतो. तितक्यात नैना आणि सोहम सुद्धा येतात आणि आता रजनी पण येते. कसला आरडाओरडा चाललाय म्हणून सोहम तिकडे येतो आणि तो म्हणतो काय झालं, पण सोहमचं कोणी काही ऐकायला तयार नसतं, रजनीचं पण कोणी काही ऐकायला तयार नसतं. इकडे नैना मात्र या सगळ्याची मजा घेत असते की ती माझी बहीण आहे, ती मला भेटायला आले, मला डोळायला लागलेत म्हणून मला खाऊ घेऊन आले. हे बोलायला मात्र नैना तयार नसते, ती चुपचाप मजा बघत असते, तिला काही पडलेलंच नसतं. कोणी काजूला बोलू दे कोणी कलाला बोलू दे, तिला उलट आनंदच होत असतो. त्यावरती मग मात्र आता इकडे रोहिणी म्हणते काही गरज नाहीये दादा, थांब, हिला आता मी घराबाहेर काढते, उद्धट उत्तर देते काय, असं म्हणत हात धरून तिला त्या घराबाहेर हकलून देण्यासाठी ज्या वेळेला रोहिणी तिचा हात पकडते त्यावेळेला मात्र आबा येतात. आबा येतात, आबा काय झालं काय झालं विचारत असतात. रोहिणी एक उत्तर देत नाही, ती आता काजूचा हात धरून तिला हकलत असताना कला येते आणि खबरदार काय चाललं इकडे, माझी बहीण मला भेटायला आले, तिला हात धरून बाहेर काढण्याची तुमची हिंमत कशी झाली, असं म्हणत आता कला ओरडते आणि आता नैना तिथे बघतच बसते. रोहिणीला हा स्वतःचा अपमान वाटतो. त्यावरती आबा म्हणतात खबरदार रोहिणी, तुला साधे मॅनर्स नाही आहेत का, दोन सुनांची ती आपल्या बहीण आहे ना, तिला असं हकलून लावतेस. यावरती रोहिणी म्हणते आबा तिला बेसिक मॅनर्स नाहीत. आबा म्हणतात कसले बेसिक मॅनर्स, ती इतकी लहान, तुम्ही दोघं इतके मोठे, तिच्याशी असं बोलताय ते काही नाही, बस हात सोड तिचा आणि बस तू काजू, असं म्हण आबा श्रीकांत आणि रोहिणी दोघांनाही चांगलं सडेतोड उत्तर देतात. रोहिणीला हा स्वतःचा अपमान वाटतो. चिडलेली रोहिणी नैनाकडे येते आणि नैनाचे कान भरायला लागते. बघितलंस तुझी बहीण, तू मोठी आहेस तरी तुला जुमानत नाहीये, तुझ्यासमोर तिने माझा अपमान केला, ही संधी आहे काजू कशी चुकीची आहे हे सिद्ध करण्यासाठी तू माझ्याशी हातमिळवणी कर. रोहिणीला स्वतःचा अपमान सहन होत नसतो. रोहिणीला झालेला अपमानाचा काजूकडून बदला घ्यायचा असतो आणि कला कशी चुकीची आहे, तिने काजूची बाजू घेऊन कशी चूक केली हे सिद्ध करायचं असतं आणि यासाठी ती नैनाची मदत घेते. या सगळ्यामध्ये आता मात्र एक जबरदस्त टर्न येतो. आता चांदेकरांच्या नवीन पेढीचं उद्घाटन असतं. ज्या वेळेला चांदेकरांच्या नवीन पेढीचं उद्घाटन असतं, दिनकर, संगीता आणि काजू यांना सुद्धा बोलवण्यात आबांनी पाठवलेलं असतं. म्हणजे आपल्या दोन सुनांचे हे सगळे नातेवाईक तीनच आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा बोलवूया असं म्हणत आबांनी या तिघांना सुद्धा आता मात्र चांदेकरांच्या नवीन ब्रँडचं एक्झिबिशनसाठी बोलवलेलं असतं. या एक्झिबिशनमध्ये छानपैकी सगळे हार मांडून ठेवलेले असतात. हे सगळं चालू असतं. त्यावेळेला इकडे आता त्यावेळेला रोहिणी आणि आता नैना दोघीजणी मोठा डाव रचतात. या सगळ्यामध्ये काजूने केलेला अपमान, काजूची आबांनी घेतलेली बाजू नैनाला सहन नसते झाले आणि कलाने घेतलेला सगळ्यांच्या समोर रोहिणीचा अपमानाचा बदला तिला घ्यायचा असतो. त्यासाठी ती आता काजूवरती बरोबर लक्ष ठेवून असते आणि नैनाला या सगळ्यामध्ये वेठीला धरते. मग मात्र काजू आता एक्झिबिशनमध्ये बघत असताना नेकलेस ती सहज हातात घेत असते, बघत असते. पण त्याच वेळेला काही वेळाने रोहिणी आता औंडब्बर वाजवते, इथला हार चोरीला गेला, हार चोरीला गेला, हार कोणी घेतला, माणसं तर आपल्या इथलीच आहेत, मग हार कसा चोरीला गेला, रोजचा स्टाफ हा आपल्या ओळखीचा आहे. यावरती मग मात्र पोलिसांना पण रोहिणीच बोलवते. ती आता राहुलला सांगते लवकरात लवकर पोलिसांना बोलव, हा सगळा तामझाम खूप मोठा झाला पाहिजे, खूप मोठा तमाशा क्रिएट झाला पाहिजे, असं म्हणत रोहिणी आता इकडे राहुलला पोलिसांना बोलवायला सांगते. राहुल पोलिसांना बोलवतो. पोलीस आल्यावरती सीसीटीव्ही फुटेज पाहिलं जातं. सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यावरती ज्या नेकलेसला आता मात्र इकडे आता काजूने हात लावलेला असतो, ती हाताळत असते, तोच नेकलेस गायब असतो. रोहिणी म्हणते बघितलं बघितलं, या सगळ्यामध्ये या काजूनेच हे चोरलेलं आहे. बघा सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की ही काजू हा नेकलेस चोरत आहे. ॲक्च्युली काजू नेकलेस चोरत नसते, काजू नेकलेस पाहत असते. आता मात्र या सगळ्यामध्ये काजूवरती आळ आल्यावरती इकडे अद्वैत बोलतो, दोन बहिणी खोटारड्या आणि तिसरी चोर. यावरती कला म्हणते अद्वैत तू तरी हे नको बोलूस. अद्वैत म्हणतो कसं आहे ना, जे समोर मी बघतोय त्याबद्दलच मी बोलतोय. तुम्ही दोघींनी हे सगळं काय केलं, तू तिची बाजू घेतलीस, आत्याचा अपमान केलास. आता मात्र इकडे कलाच्या लक्षात येतं काहीतरी गडबड आहे. मग ती अद्वैतला सांगते तू एक काम कर ना, हे सीसीटीव्ही फुटेज समोरचं आहे, मला असं वाटतंय आपण ना दोन्ही साईडला तीन आपले कॅमेरे आहेत ना, बाकी दोन साईडचं सीसीटीव्ही फुटेज चेक करूया का. आता मात्र अद्वैतला कलाचं म्हणणं पटतं आणि उगाचच कुणावर आरोप करणं हा अद्वैतचा स्थायी भाव नसतो. त्यामुळे अद्वैत त्याच्या मोबाईलमध्ये असलेला सीसीटीव्ही फुटेजचं ॲसेस बघून तो आता बरोबर त्या मोबाईलचे सीसीटीव्ही मोबाईलमध्ये सीसीटीव्ही फुटेज पाहतो. आता ते सीसीटीव्ही फुटेज कला बघते. कलाला एका झटक्यात लक्षात येतं की हे सगळा डाव कोणाचा आहे, अद्वैतला पण कळतं. मग तडक कला बाहेर येते तडक कला बाहेर येते आणि नैनाच्या एक खाडकन थोबाडीत देते. त्यावरती रोहिणी म्हणते काय झालं, संगीता म्हणते काय झालं कला, कुणालाच काही कळत नाही. रोहिणी चिडते आपल्या बहिणीवरती, ती पण प्रेग्नेंट असलेल्या बहिणीवरती हात उचलतेस. यावरती कला म्हणते तिची तीच लायकी आहे असं म्हणत कला आबांना दोन सीसीटीव्ही फुटेज दाखवते. त्या दोन सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळं क्लिअर दिसत असतं की नैना तिकडे येऊन ते दोन एक हा नेकलेस तिनेच उचललेला असतो आणि काजू फक्त सीसीटीव्ही फुटेजमध्ये एका साईडने दिसत असते की ती हार पाहून परत ठेवते. पण जे सीसीटीव्ही फुटेज सगळ्यांच्या समोर आलेलं असतं त्यात काजू हार उचलताना दिसत असते. या सगळ्यामध्ये हा डाव रोहिणी आणि नैना या दोघींचा असतो. पण आई त्यावेळेला रोहिणी माघार घेते. मला नाही माहिती हे सगळं काय केलंस नैना तू, नैना तू का अशी वागलीस असं म्हणत रोहिणी माघार घेते. आता या सगळ्यामध्ये नैनाला अडकवून रोहिणीने माघार घेतले. नैनाला अद्वैतने सुद्धा सगळ्यांच्या समोर आता खरडपट्टी काढलेली आहे. या सगळ्यामध्ये आता कलाने काजूला निर्दोष सिद्ध केलं.